चौक मंडईतील वजरे गल्लीतील जुन्नरे यांचे दुमजली घर दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास अचानक कोसळण्याची घटना घडली. तत्पूर्वी घराची माती थोडी थोडी ढासळत होती. परिसरातील नागरिकांच्या लक्षात येताच त्यांनी घरास लागून असलेल्या मैदानावर खेळत असलेल्या चिमुकल्यांना तेथून पळ काढण्यासाठी सांगितले. रहिवाशांनी तेथून काढता पाय घेतला आणि क्षणात घर कोसळले. वेळीच रहिवाशांनी चिमुकल्यांना तेथून सरसावल्याने मोठी दुर्घटना टळली, अन्यथा जीवितहानी झाली असती. सुदैवाने तसे झाले नाही. असे जरी असले तरी घराच्या मलखांब्याखाली सापडून मैदानातील सहा वाहनांचे नुकसान झाले. एम एच पंधरा टी एच अठरा सहासष्ट, एम एच पंधरा झेड बासष्ट तेहतीस अशा दोन रिक्षांसह एम एच पंधरा जी एक्स चोपन्न एकोणतीस, एम एच पंधरा जी के शून्य दोन बारा, एम एच पंधरा ई एच अठरा सहासष्ट अशा चार दुचाकी यांचा समावेश आहे. एक रिक्षा आणि तीन दुचाकींचे पूर्णपणे नुकसान झालं आहे. घटनेची माहिती अग्निशामक विभागास मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेत पाहणी केली. त्यानंतर पूर्व विभागाच्या बांधकाम विभागाच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी दाखल होत कोसळलेला मलबा बाजूला काढून त्याखाली दबलेली वाहने बाहेर काढली. घडलेल्या घटनेने परिसरातील रहिवाशांमध्ये प्रचंड रोष होता. घरमालकास वारंवार तक्रार करूनही त्यांनी दुर्लक्ष केल्याने घटना घडल्याचा आरोप रहिवाशांनी केला आहे.
सोमनाथ थोरात, लिडिंग फायरमन, मुख्यालय येथे ड्युटीला आहे मी. आत्ता आम्हाला एकशे एकवर फोन आला की चौक मंडई येथे वाडा पडला आहे, तर आम्ही आलो घटनास्थळी. तर अ, सुदैवाने इथे कोणी अडकलं नाही आहे वाड्यामध्ये, पण वाडा पडला आहे. इथे रिक्षांचे, गाड्यांचं नुकसान झालेलं आहे. इथे दोन रिक्षा दाबल्या गेलेल्या आहे, अ, एक टू व्हीलरचं नुकसान झालेलं आहे आणि वाडा धोकादायक, याच्या आजूबाजूला पण धोकादायक आहे.
भरपूर वाढ आहे ना सर?
भरपूर वाडे धोकादायक.
असे लोकांची तक्रार पण आहे ना तुमच्याकडे?
इथल्या आता नागरिकांनी आम्हाला तक्रार केली का हे पण पडण्याच्या स्थितीत आहे, आम्ही इथून येतो जातो, तर हा हे पण काढलं पाहिजे बुवा असं. तर आता आम्ही वरिष्ठांना तशी माहिती देऊन पुढची कारवाई करतोय आम्ही.
तुम्ही त्या घरमालकांना आता कळवणार आहे का, जो धोकेदायक घर वगैरे इथे?
हो, घर आता आता आमच्या विभागीय अधिकारी जे आहेत त्यांच्याकडे आम्ही सर्व हे अ, आत्ताच्या घटनेची माहिती देऊ आणि ते सर्व पुढची कारवाई करतील.